न बोले मना राघवेवीण काही, जनी वाउगे बोलता सुख नाही। घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. श्रीराम. देवाशिवाय रामाशिवाय दुसरं काही बोलूच नकोस, विचार करू नकोस, असा सरळ अर्थ या श्लोकाचा आहे. आपल्या आजूबाजूला या जगात जसे आपण आहोत तसेच इतर प्राणी, पक्षी, झाडे, मासे अनेक जण आहेत, पण हे सर्व विचार करू शकत नाहीत. आपण माणूस चांगला वाईट दोन्ही विचार करतो, तसे वागतो आणि त्याची चांगली वाईट फळं म्हणजेच बक्षीस किंवा शिक्षा आपल्याला मिळते, हे मागे एका गोष्टीत मी सांगितलं होतं. म्हणून चांगलाच विचार करायचा आणि चांगलंच वागायचं. आपण तुझा वाढदिवस साजरा करतो ना, तुझे मित्रमैत्रिणी घरी येतात, आई तुला ओवाळते, तू केक कापतेस, हो ना? खरं वाढदिवस म्हणजे काय? आपण मोठे होत जातो हळूहळू, बरोबर ना? आई का ओवाळते? तर तुला चांगलं आयुष्य मिळू दे म्हणून. मग हे मिळालेलं आयुष्य आपण कसं जगायचं हे आपल्याच हातात असतं. म्हणून इथे ramdas swami सांगतात, प्रत्येक गोष्ट करताना देवाचे स्मरण कर, आठवण ठेव, म्हणजे चांगलं काम कर. मनात कोणाबद्दलही वाईट विचार आणू नकोस. आता बघ, आपण रागवलो की काय होतं? आईही तुला रागवते, बाबा रागवतात आणि आपल्या घरात सगळं चिडचिडं वातावरण होऊन जातो. आणि जेव्हा आपण सगळेच खुश असतो तेव्हा घर कसं आनंदी असतं, हो ना? मग तुला घर कसं हवंय? आनंदी का वैतागलेलं? आनंदी हवं ना? मग सोपं आहे, चांगलं वागायचं. तुला वाल्या कोळ्याची गोष्ट माहीत आहेच. चुका दुरुस्त करण्यासाठी नारद मुनींनी त्याला राम राम असा जप करायला सांगितला, तर तेही त्याला जमेना. तो मरा मरा असे म्हणू लागला. नारद मुनी म्हणाले, काही हरकत नाही, मरा मरा म्हण, राम रामच ऐकू येईल. वाल्या बसला रामाचा जप करायला. त्यात तो इतका तल्लीन झाला, एकरूप झाला की त्याच्या शरीराभोवती वारूळ झालं, तरीही त्याला कळलं नाही. पण रामाचं नाव घेता घेता काय झालं माहिती आहे? वाल्या बसलेल्या वनात रानात काही झाडं, वेली, गवत वाळून गेलं होतं. पण वाल्याच्या तोंडून रामाचं नाव बाहेर पडून पडून त्या वाळलेल्या झाडांना, गवताला पुन्हा पाने फुटली. सगळं रान हिरवंगार झालं. म्हणजेच आनंदी वाल्या कोळ्यामुळे आजूबाजूला सगळीकडे प्रसन्नता आली. सगळं कसं आल्हाददायक वाटू लागलं. तसंच आपण कोणतंही चांगलं काम नीट तल्लीन होऊन केलं की देवाला आवडतं. तू गणित बरोबर सोडवलंस, अक्षर चांगलं काढलंस की आई खुश होते ना? आई म्हणजे देवच. तू चित्र चांगलं काढलंस की क्लासची ताई खुश झाली की तीच तुझ्यासाठी देव. कळलं? देव आपल्यातच सगळ्यांमध्ये आहे. एकमेकांशी चांगलं प्रेमाने वागलं की देव खुश होतो. कळलं ना? आवडलं का? कंटाळा नाही ना आला?
जय जय रघुवीर समर्थ.